मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, भाजपा आमदार सुरेश धस यांनी मंत्री dhananjay munde यांची भेट घेतल्याच्या कालच्या बातमीनंतर सुरेश धस यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात आता चर्चा होत आहे. एवढंच नाही तर सुरेश धसांवर अनेकांनी टीकाही केली. सुरेश धस हे dhananjay munde यांना भेटले या बातमीनंतर सुरेश धस यांनी देखील आपण मुंडेंना भेटलो याची कबुली दिली. मात्र ती एक सदिच्छा भेट होती, त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं म्हणूनच आपण सद्भावनेनं भेटायला गेलो असं सुरेश धस यांनी स्पष्ट केलं. याशिवाय धस यांनी मुंडे यांची 2 वेळा भेट घेतल्याचंही सांगितलं जाते. सुरुवातीला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी एका कार्यक्रमानिमित्तानं सुरेश धस गेले असता त्या ठिकाणी dhananjay munde हे देखील दाखल झाले. तेव्हा देखील मुंडे आणि धस यांची भेट झाली होती. मात्र बावनकुळे यांच्या घरी अचानक मुंडे आल्यामुळे धस यांनी बावनकुळे यांच्या घरी जेवण न करता तिथून निघून जाणं पसंत केलं असं म्हटलं गेलं. अर्थात बावनकुळे यांच्या घरी धस आणि मुंडे यांची भेट ही जुजबी स्वरूपाची झाली होती असं देखील म्हटलं जातंय. मात्र ज्यावेळी dhananjay munde यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं त्यानंतर मात्र आपण मुंडे यांच्या घरी गेलो आणि भेट घेतली अशी माहिती खुद्द सुरेश धस यांनी माध्यमांना दिली. त्यानंतर मात्र या घटनेवर आता किंबहुना सुरेश धस यांच्या या कृतीवर मोठ्या प्रमाणात टीका होते आहे. ज्या सुरेश धस यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये गेल्या 2 महिन्यांपासून valmik karad आणि dhananjay munde या दोघांच्या विरोधात मोर्चा वळवल्याचं आपण पाहिलं. तसंच dhananjay munde यांच्या मंत्रिपदाच्या काळात बीड जिल्ह्यामधल्या जिल्हा निधीतून झालेला भ्रष्टाचार त्यासंबंधीची माहिती देखील धस यांनी माध्यमांना दिली होती आणि मुंडे यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे याचे आपल्याकडे पुरावे आहेत, ते आपण ajit pawar आंना पाठवणार आहोत असं देखील धस म्हणाले होते. सातत्यानं रोज माध्यमांना आका आणि आकाचा आका अशा पद्धतीची भाषा वापरणारे सुरेश धस dhananjay munde भेटतात हे काही लोकांना पटलेलं नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया आता व्यक्त होत आहेत. santosh deshmukh यांच्या हत्या झाल्यानंतर मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil, बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवला होता हे आपण पाहिलं. बजरंग सोनवणे यांनी santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणी संसदेमध्ये देखील त्या संदर्भात आवाज उठवला होता. तर विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुरेश धस यांनी या प्रकरणावर रोखठोक भूमिका मांडल्याचं आपण पाहिलं. santosh deshmukh यांची हत्या कशा पद्धतीनं झाली हे देखील त्यांनी प्रत्येकाच्या काळजाचा थरकाप उडावा अशा पद्धतीनं सभागृहात सांगितलं होतं. त्यामुळे सुरेश धस यांच्या मनामध्ये कुठेतरी santosh deshmukh यांच्या परिवाराबद्दल तळमळ होती असंही दिसून आलं. त्यामुळे manoj jarange patil यांनी देखील सुरेश धस यांच्यासाठीची अनुकूल भूमिका घेतल्याचं आपण पाहिलं होतं. सुरेश धस यांच्या भूमिकेमुळे सबंध मराठा समाजातून सुरेश धस यांचं कौतुकही केलं जात होतं. धस यांच्यासारखा निडर नेता santosh deshmukh यांच्या प्रकरणाला लावून धरतो आणि हे पाहता मराठा समाजानं सुरेश धस यांना डोक्यावर घेतलं. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी मराठवाड्यासहित महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आक्रोश आणि न्याय मोर्चामध्ये सुरेश धस यांना बोलवण्यात येत होतं. सुरेश धस हेही व्यासपीठावरून dhananjay munde आणि valmik karad यांच्या विरोधात आवाज उठवत होते आणि हे पाहून तेव्हा लोकांमध्ये स्फूर्ती भरून यायची. मात्र आज जेव्हा dhananjay munde यांची तेच सुरेश धस भेट घेतात, त्यावरून या भेटीचा अर्थ नेमका काय काढायचा असाही प्रश्न आपल्यासमोर निर्माण होऊ शकतो. त्यामुळेच सुरेश धस हे खरोखर या प्रकरणामध्ये मॅनेज झाले आहेत का, त्यांनी गप्प बसायचं धोरण स्वीकारलं आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. धस आणि मुंडे यांच्या भेटीवर manoj jarange patil यांनीही कडाडून टीका केली. ज्या सुरेश धस यांना मराठा समाजानं डोक्यावर घेतलं ते सुरेश धस आता ज्या पद्धतीनं भेट घेतात यावर आपल्याला विश्वास बसत नाही. धसांनी असं करायला नको होतं असं जरांगे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जरांगेंनी सुरेश धस यांचा एकेरी उल्लेखही करत चांगला समाचार घेतल्याचं आपण पाहिलं. सुरेश धस यांनी मराठा समाजाचा विश्वासघात केला असं जरांगे म्हणाले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी देखील या प्रकरणामध्ये सुरेश धस यांच्यावर जोरदार टीका केली. सुरेश धस हे देशमुख कुटुंबाच्या भावनेशी खेळले अशी टीका राऊतांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील सुरेश धस हे सुरुवातीपासूनच आपल्याला विश्वासू वाटत नव्हते, त्यामुळे आपण देशमुख कुटुंबाला सल्ला दिला होता. राजकारणी आणि पुढारी हे विश्वासास पात्र नसतात, त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. धस हे तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी लढतात असं आपल्याला वाटत नाही अशी प्रतिक्रिया दमानिया यांनी दिली आहे. दरम्यान santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी suresh dhus dhananjay munde यांच्या भेटीवर बोलत असताना आपले बंधू santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपीच्या बाबतीत सरकारने कुठेही मॅनेज होण्याचा प्रयत्न केला तर आपण आपल्या कुटुंबाचं आपलं काय करणार आहोत हे कुणालाही सांगणार नाही, मात्र आपण रस्त्यावर आहोत, आपण न्यायासाठी लढत राहणार आहोत असं धनंजय देशमुख म्हणाले. या प्रकरणामध्ये जर कुठेही तपासावर किंवा आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न झाला तर आपण टोकाचं पाऊल उचलू आणि याची सर्वस्वी जबाबदारी नंतर सरकारची राहील असं देशमुख यांनी म्हणाले. आपण manoj jarange patil यांची भेट घेतली असून ते देखील आपल्यासोबत या प्रकरणामध्ये ठाम आहेत, आपली न्यायाची भूमिका कायम आहे असं धनंजय देशमुख यांनी कळवलं आहे. सुरेश धस आणि dhananjay munde यांच्या भेटीवरून या प्रकरणातील आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होतो आहे का, सुरेश धस खरोखर मॅनेज झाले आहेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.